लिंगनूर तलावाच्या सांडव्यातून पाणी बाहेर, शेतकरी वर्गातून समाधान. पाहूया आमचे ST news मराठीचे मिरज तालुका प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला विशेष वृत्तांत. मिरज पूर्व भागात बागायत शेतीसाठी वरदान ठरलेला लिंगनूर तलाव पूर्णपणे भरलेला आहे. या तलावातील पाण्यावर लिंगनूर, खटाव, संतोषवाडी येथील 750 एकर बागायत क्षेत्र अवलंबून आहे. गेल्या 2 वर्षात मान्सूनच्या पावसाने पाठ फिरवली होती, त्यामुळे हा तलाव पूर्णपणे भरलेला नव्हता. त्यामुळे ऐन हंगामात या भागातील शेतकरी वर्गाची व तलावातील पाण्याची मागणीनुसार पूर्तता होऊ शकली नव्हती. चालू वर्षी समाधानकारक मान्सूनचा पाऊस पडत आहे, त्यामुळे पुढे नाले भरून वाहत आहेत. बेळंकी संतोषवाडी येथून वड्यातून येणारे पाणी या तलावात साचत असल्यामुळे तो पूर्णपणे भरलेला आहे. तलाव पूर्णपणे भरून सांडव्यातून पाणी वाहत आहे. एकंदरीत आगामी रब्बी हंगामातील पिकांना या पाण्याचा लाभ होऊन पिके चांगली येण्यास मदत होणार आहे. तसेच या तलावातील पाण्यावर अवलंबून असलेल्या लाभ क्षेत्रातील शेतकरी वर्गातून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. पाहूया आमच्या प्रतिनिधीसमोर बोलताना ते म्हणाले.
नमस्कार, ST न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आज मिरज पूर्व भागातील जे सर्वात मोठा तलाव समजला जाणारा लिंगनूर तलाव, या तलावाच्या सांडव्यावरती आपण आलेलो आहोत. गेल्या 8 ते 10 दिवसामध्ये पडणाऱ्या सततच्या पावसामुळे, गेले 8 दिवस जो पाऊस सतत चालू होता त्या पावसामुळे हा तलाव पूर्ण क्षमतेने भरलेला आहे आणि आज सकाळीच या तलावातील पाणी सांडव्यावरून बाहेर पडलेलं आहे. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, गेली 2 ते 3 वर्षे पावसाचं प्रमाण कमी होतं, त्यामुळे ह्या तलावामध्ये पाण्याचा साठा फार कमी होता. अनेक शेतकऱ्यांची, द्राक्ष बागायतदारांची पाणी पुरवठ्यासाठी या तलावातील पाण्याची मागणी होती, पण म्हैसाळ कॅनलचं पाणी येऊन देखील ते पाणी अपुरं पडत होतं आणि काही द्राक्ष बागांना, काही बागायत पिकांना पाणी कमी पडत होतं. पण चालू वर्षी ह्या आठवड्यामध्ये पडलेल्या भरपूर पावसामुळे हा तलाव पूर्ण क्षमतेने भरलेला आहे आणि आज त्या सांडव्यातून पाणी जात आहे. तर संतोषवाडी, लिंगनूर, खटाव आणि कॅम्पवरचा काही भाग, या भागातील बागायत शेतीसाठी वरदान ठरलेला हा जो तलाव आहे हा पूर्ण क्षमतेने भरलेला आहे आणि खरोखर आज ह्या भागातील शेतकऱ्यांच्यासाठी एक आनंदायी असं वातावरण म्हणायला काय हरकत नाही. आणि ह्या तलावामुळे आता इथून पुढच्या काही रब्बी पिकातील, रब्बी हंगामातील काही पिके आहेत ती घेण्यासाठी या भागातील शेतकऱ्यांना खरोखर सुखसोयी आणि आनंदाचे होण्यास काय हरकत नाही. तर या ठिकाणी मी थांबतोय. ST news मराठीसाठी लिंगनूर तलावाच्या सांडव्यातून बाळासाहेब गुरव, नमस्कार.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.